NH7 TV News.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीनं हिंगणघाट ते वर्धा या राज्य महामार्गावर खड्ड्याच्या साम्राज्यांमुळे बेश्रमाचं झाड लावून हे आंदोलन करण्यात आलं. हिंगणघाट ते वर्धा या राज्य महामार्गावरील खूप मोठ्या प्रमाणात खड्डे झाले आहे, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभाग हिंगणघाट या खड्ड्याकडे दुर्लक्ष करत आहे. या खड्ड्यामुळे रस्त्यावर चालणारी दुचाकी, चारचाकी व इतर मोठे वाहने चालवण्यास अत्यंत नाहक त्रास होत आहे. बरेचसे अपघात सुद्धा या खड्ड्यामुळे होत आहे, तरी या प्रशासनाला जाग येत नाही. या राज्य महामार्गावरून विधान परिषदेचे व विधानसभेचे लोकप्रतिनिधी ये जा करत असतात, तरी यांनी या खड्ड्याकडे दुर्लक्ष केलंय. म्हणून शिवसेनेच्या वतीनं शिवसेना स्टाईलनं हे आंदोलन केलंय. या आंदोलनात शिवसैनिक समीर महाकाळकर, देविदास बेले, सचिन झाडे, राहुल झाडे, अनुप सोनटक्के, गणेश तळवेकर, अजय लाडेकर, नितीन भट, सूरज गुजरकर, लक्ष्मण घुसे, बबन हुलके, जानराव कापसे, आकाश बुचके, उमेश मंगरुडकर, प्रणय इरखडे, बबनराव भट, बबनराव हुलके, भुजंगराव भट आदी शिवसैनिक उपस्थित होते. NH7 न्यूजसाठी करीम खानची रिपोर्ट.
या मुर्दार सरकारचा, या मुर्दार सरकारचा, या गद्दार शिंदेचा, या गद्दार एकनाथाचा.
NH7 news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।